जालना ते छत्रपती संभाजीनगर रोडवर प्रहार संघटनेच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करत पत्ते उधळण्यात आले. निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र आता सरकार कर्जमाफीचा सुद्धा ब्र सुद्धा काढत नाही. बच्चू कडू यांनी उपोषण मोर्चे काढले, मात्र सरकारवर याचा काही परिणाम झाला नाहीये. त्यामुळे प्रहार संघटनेच्या वतीने जालना ते छत्रपती संभाजीनगर रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी टायर पेटवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तो हाणून पाडला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी रोडवर पत्ते उधळत राज्य सरकारचा निषेध केलाय. त्याचबरोबर यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. Surya twenty Marathi, Jalna.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी आतापर्यंत सर्व शेतकरी आग्रही आहे आणि निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता की महाराष्ट्रातील शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी होईल, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा क सुद्धा या अधिवेशनात सुद्धा सरकारच्या तोंडातून निघालेला नाहीये. आणि शासन या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांनी अनेक प्रकारचे उपोषण मोर्चे काढले, परंतु त्याचाही काही परिणाम झाला नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी व्हावी याच्यासाठी या ठिकाणी हा चक्काजाम आंदोलन आदरणीय शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांच्या आदर्शान्वये या ठिकाणी करत आहे. तसेच तसेच या ठिकाणी शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी आणि त्यानंतर त्यांना जर कोणी प्रश्न विचारायला गेलं तर हे निबरगट्ट सरकार आहे. आमचा शेतकरी पुत्र त्या दिवशी त्यांना फक्त नुसतं निवेदन द्यायला गेलं, तुमचे लोक असे असे बोलतात, तर त्या ठिकाणी त्यांना बेदम अशी प्रकारची मारहाण केली. या मारहाणीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे. त्याच्यानंतर देशाचे आपल्या राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब हे त्या ठिकाणी विधान भवन जिथं कायदेमंडळ म्हणतो आपण, त्या तिथं कायदे केले जातात, तिथं त्या ठिकाणी हे लोक महाशय पत्ते खेळतात आणि या ठिकाणी पत्ते खेळणं योग्य आहे का? आणि अशा पत्ते खेळणाऱ्याला जर अजित पवार त्या पदावर ठेवत असेल तर ही आज महाराष्ट्रासाठी अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. कारभारी पाटील मसलेकर.
मला सांगा, काय आंदोलन केलं आज?
चक्काजाम चक्काजाम यासाठी आंदोलन केलेलं आहे. लोकशाही या देशातून आहे ना जवळपास संपुष्टात आणण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. जर ज्यांना लोकशाही जर कळत नाही, संविधानाच्या पद्धतीने जर न्याय मागून जर सरकार न्याय देत नसेल तर शेवटी आम्हाला भगतसिंग सगळ्यांना व्हावं लागणार. बरेच जणांच्या क्रांतिकारीच्या याच्यामुळे बलिदान गेले. बरेच जण आझाद, चंद्रशेखर आझाद स्वतः त्यांना गोळी मारून घेतली. एकोणावीसशे सहा मध्ये त्यांची काल जयंती झाली. अशा लोकांचे क्रांतिकारी देशातले आम्ही आम्ही आज जनता आहे, आम्ही त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. जर मागून हे सरकार देत नाही, जे मागतं आम्हाला ते देत नाही, जे न मागितलं आम्हाला ते देतं. म्हणून या सरकारच्या विरोधात आज हा लोकशाही विरोधातलं आंदोलन, लोकशाही पद्धतीने आम्ही स्वतः खेळ आहे. आम्ही लोकशाही आंदोलन करू शकत नाही, कारण त्यांची सगळ्यांची मजबुरी बनलेली. म्हणून आणि हे जे आंदोलन आहे ते एका कोणत्या पक्षाचं नाही. बच्चू भाऊने ऐलान केलं की सगळ्या शेतकऱ्यांना, हा सगळा समाज जो आहे हा पक्षात आणि जाती धर्मात वाटलेला आहे. म्हणून ते जात ना धर्म पाहता सगळ्यांनी रोडवर, त्याच व्यवस्थित आपल्याला न्याय भेटू शकतो. त्या ताकदीने राष्ट्र महाराष्ट्रभर सगळे शेतकरी रोडवर आलेले आहे. आणि आत्ताच आपण बघितलं असेल चार पाच दिवसापूर्वी, हे सरकार जर रम्मी रम्मी जर खेळत असेल, जय जवान जय किसान म्हणायचं कशाला? या किसानाला जय जवान म्हणण्या, जय किसान म्हणण्याचा शब्द ज्या लोकांनी काढून टाकलेला आहे. म्हणून आम्ही आज रम्मी बागर या सरकारला रम्मी उधळून रोडवरती यांचा आम्ही निषेध करतोय, निषेध करत.
काय नाव आपलं?
सवारी शिंदे.